नमस्कार मित्रांनो, आज आपण करोडच्या मैदानात आलो आहे आणि आपले विकास ड्रायव्हर त्यांची आपण पहिलीच मुलाखत घेणार आहोत. बघूया त्यांच्याकडं. आता तुमचं पूर्ण नाव सांगा.
विकास श्रीकांत पवार.
किती वाजता निघाला होता?
सकाळी 12 वाजता.
मैदान किती वाजता चालू झालं?
मगाशी 1-1:30 वाजता चालू झालं, पावसामुळे लय चिखल झाल्यामुळे.
ह्याचा जोडीचा बैल?
हा?
ह्याचा जोडीचा बैल?
घरचा साज शिवा.
कितवी जोडी आहे तुम्ही, म्हणजे कितींदा पळाला बैल आज?
दोनदा सलग.
दोनदा. दोन्ही बी ह्याच्यात गुलाल झालाय?
अजून दोन बिनजोड आहेत बैलाचे.
अजून दोन आहे, मग अजून दोन खेळणार आहे?
हो, अजून. हो.
म्हणजे चार.
दोन झाल्या.
हां.
पुन्हा दोन आहेत.
मग चार फेरं पळणार आज?
चार फेरं. बैलाच काय नाही, चार फेरं काय पाच फेरं बैल पोहतो, फक्त बैलाला बैल पाहिला पाहिजे शेजारी.
पळायला पाहिजे मित्रांनो. म्हणजे घरचीच गाडी पळणार तुमची?
घरचीच गाडी, घरचा ड्रायव्हर, घरचा सुट्टी मिळतो.
सगळं घरचंच. मित्रांनो, बघू शकता, आज पहिल्यांदा असं आज व्हिडिओच्या माध्यमातून आज पहिल्यांदा अशी गाडी गावली की चार चार फेरं पळणार आहेत आणि अतिशय जबरदस्त, म्हणजे विकास ड्रायव्हरनं स्वतः गाडी मारतात आज त्यांच्या घरची. म्हणजे त्यांचं कौतुक केवढं त्यांचं कमीच आहे. दादा, तुमचं गाव सांगा प्रॉपर मला.
नांदगाव पवारवाडी.
नांदगाव पर तालुका कराडमध्येच येते ना? मित्रांनो, खरंच आज एवढं बरं वाटलं की आज घरची गाडी मग चार फेर मग चेष्टा ना मित्रांनो, एक फेरा पळाला तरी माणसं घरी घेऊन जातात बैल. पण आज ह्याच्या आजवर किती बिनजोड जिंकल्यात?
बिनजोड लय घेतले. मुंबईत बैल पळवता, तीन फेऱ्याला बैल राहिला. परवा कातर खटावला घरची गाडी पळालेली, मस्ताना आणि शंकर.
आणि
काढला शिमेला 2 नंबर गाडी उतरली.
ह्याच्या आधी ह्याचं नामांतिक मैदान कुठलं कुठलं झालं एक नंबरचं?
अमरापूरचं.
अमरापूरचं.
आठवणीचं मैदान आमचं.
आठवण ह्या वर्षीचं का?
घरचीच गाडी.
ह्या घरची गाडी अमरापूर गेल्या वर्षी.
आदत होता शिवा. पलीकडे आदत शिवा.
तर मित्रांनो, तेव्हा आदत शिवा आहे आणि हो बैल आहे. मित्रांनो, खरंच ह्यांचं जेवढं करत तेवढं विका ड्रायव्हरचं कौतुक आहे. दादा, तुमच्याकडं, दादा, तुमचा कसा परिचय ह्यांच्यावर?
मित्र आहे जवळ.
जवळचा. आज शौकीनं तुम्ही आज बिनजोड बघण्यासाठी आला, कशी वाटलं तुम्हाला गाडी पळताना?
एक नंबर, काही विषयच नाही.
एक नंबर. धन्यवाद बाबा.